हे संग्राम, पोरं यायला लागली तो दिसती का? दिसतात का? हो हो. काय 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 म्हणला?
आमचं नाव घ्या. पतंग उडवाय आमचं नाव घ्या.
हा.
पतंग उडवाय आमचं पतंग उडवायला नाव घ्या.
पतंग घे आमच्या नाव घ्या. हा.
बर बर, चालतंय, घ्या नाव. कधी
सुहास संजय गाडवे.
काय नाव आहे?
सुहास संजय गाडवे.
भेटायच्या त्या.
हम्म.
सांगा पहिलं नाव.
सुहास संजय गाडवे. आदर्श आदर्श अमोल कांबळे.
सुहास संजय गाडवे.
आद आदर्श अमोल कांबळे.
फ्रीमध्ये द्यायचे. अय सुहास, फ्रीमध्ये द्यायच्यात.
आदर्श
अमोल कांबळे.
मी पण घेऊ काय फ्रीमध्ये पण?
अमोल कांबळे.
सिद्धांत किती मग तुला कोण नाही.
हो, मी पण.
नाव काय आहे सांग की.
ती पोरं दाखव. सिद्धार्थ
सिद्धांत.
सिद्धांत गायकवाड.
हो, फ्रीमध्ये जात आहे काय?
हा, फ्री मध्ये पतंग आहे.
समाधान सचिन चव्हाण.
हो, मी पण मग रुद्र ते वीरसागर कांबळे.
समाधान सचिन चव्हाण.
समाधान, पोरं दाखव.
तुझं नाव घे.
सचिन चव्हाण.
आमचं नाव राजवीर.
अर्णव अशोक गायकवाड.
काय? राजवीर पल्ला चव्हाण.
राजू प्रल्हाद चव्हाण.
वीरसागर कांबळे.
वीर सागर
कांबळे.
कांबळे. जावा, अजून पोरं बोलू ना, सगळ्यांना फुकट पतंग आहे.
साई राजेंद्र गाडवे.
हू. ए चला रे चला.
साईराज राजेंद्र गाडवे.
पोरं दाखव पोरं. साई,
हो, बगाड्याला बोलवून आणू काय?
राज
सगळ्यांना बोलवा, सगळ्यांना फुकट पतंग आहे.
साई राज राजेंद्र गाडवे.
साई राजेंद्र
गाडवे.
गाडवे.
रुद्रसागर कांबळे.
मी रुद्र सागर कांबळे.
रुद्रसागर कांबळे.
कांबळे.
संविधान सचिन चव्हाण.
बाबे हो ह्याचं.
संविधान
अर्णव अमोल कांबळे.
सचिन
सचिन चव्हाण. चला, आपल्या दोघांचं भावाचं नाव टाकलं.
चव्हाण.
बाबू, तुझं नाव काय आहे? अर्णव.
अमोल कांबळे.
अर्णव.
अर्णव अमोल कांबळे.
हा, हम्म.
चला, पतंग बाटायचं.
एक दोन तीन चार पाच.
थ्री मध्ये ना.
अकरा नावं झाली, अजून बोलवा सगळी पंचवीस तीस.
चला.
सगळ्यांना फुकट पतंग आहे सगळ्यांना. करा पण पकड.
टाकू का? टाकतील.
हा मी टाकतो का तू टाकतो? हा टाकतोय पिल्या, इकडे टाकवा, दाखवा तिकडची गँग दाखवा.
कोणा कोणाचं
ए पतंगाला नाव द्यायला चला.
चांगलं टाक.
पतंग फुकट मिळेल. हा पतंग फुकट मिळेल तुम्हाला, द्वारा पण.
आदित्य रामचंद्र कांबळे. आणि दोरा त्यांना टाकायचं का? हा.
द्वाराचा एक एक गुंडा द्यायचा.
हा
सुतळी पण सुतळी.
त्याचं तुला माहित आहे बाई. हा.
सुतळी पण.
वादळाशिवाय पण.
माझ्या बहिणीला विचार.
कसं करतोय
माझं माझं नाव टाकतो का रे?
मी? हो पतंग द्वारा सगळं फुकट मिळणार आहे.
माझं नाव टाकतो. आबा बंडी उडाएंगे बंडी.
पतंगाची स्पर्धा आहे.
ज्याची लय वर जाणार त्याची.
हा आज दुपारी दोन वाजता
तुमच्या बस की बात नाही.
पाठवून दे पोरांना.
मला या.
नाही नाही काय नाव नाव लिहितोय आम्ही.
लिहू का आधीच नाव सुलतानचं?
हा
ते आता काय अजून कोण नवीन कोण आलाय अजून?
हा
यांची नाव
नवीन कोण आलंय अजून?
ह्यांचं झालंय, ह्यांचं लिहिलंय.
ह्याच राहिलं ह्याच.
लिहिलंय का इथं?
राणी एक आली राणी.
बंद कर.
लिहिलंय की इथं सिद्धांत आहे ना?
हा डबा नको, जेवून येऊन द्या करणं. तिथं कुठे जेवायचं जागा आहे? डबाच आणलाय वय. दाखव त्यांना, ए, त्यांना दाखव की आले डबा घेऊन. हा पतंग उत्सव, पतंग उडवाय जायचं. टच हा झालं.
हा.
ए लक्ष द्या इकडं. आपण या रस्त्याने इथनं डांबरी रस्त्याने जाणार आहे. डाव्या बाजूला जायचं पहिल्यांदा, तिथं एक पूल आहे, त्या पुलाच्या खालून आपण पलीकडे जाणार आहे.
माय मागे म्हणा.
आणि पलीकडे गेल्यानंतर मग आपल्याला एक ग्राउंड आहे, त्या ग्राउंड मध्ये आपण पतंग उडवणार आहे. सगळ्यांनी सांगेल त्या पद्धतीने यायचं, रांग कुणी मोडायची नाही.
नाही.
तिथं गेल्यानंतर तुम्हाला पाहिजे तसं खेळायला येईल. फक्त रस्त्याने गाड्या जातात म्हणून आपण एका बाजूने कडेने चालत जायचं. ठीक आहे पियुष, सगळ्यांना ऑर्डर द्या
कलनी काळा येतो कलनी.
चला आम्ही इथं आहे की आम्हाला पुढे घेऊन.
तुम्ही इथं. पियुष सांगा काय परेड काय?
ब्रेक सावधान. ब्रेक विश्राम. एक साथ सीधे चलेंगे. चल चला.
चलो
रांग मोडू नका, सरळ चला, रांग मोडू नका.
लाईन मोडू नका, आधी पलीकडे जा.
आद्या तिकडे सरळ जा रस्त्याकडे, पळत जा की रस्त्याकडे. चला चला लवकर, लाईन जाऊ द्या पटकन. चल मग. दादा येतच आहे इकडं, इकडं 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 तुम्ही लाईन मोडू नका.
डाव्या बाजूने घ्या, डाव्या बाजूने.
चला इकडून इकडे चला, चल चला मागे या. ए, तुम्ही मध्ये व्हा का त्यांच्या
ए हाणामारी करल की कटाप आहे.
आणि भांडणं नाही करायची.
भांडणं आणि शिव्या दिल्या की कटाप आहे.
धमकी बाबा.
जपळत मागं जा म्हणा. ए, पोरग्या, कुस्तीमध्ये नीट चालवा की. ए, ए, कोण आहे का ज्ञानोबा माऊली तुकाराम? चला तर की आता पण आधी किती शूटिंग करते, अरे किती शूटिंग करणार, बंद कर की.
चप्पल घालून या, चप्पल घालून.
अरे तू सारखी जायला पोरा नाही तर दिसत की.
ए, तिथं बघा नीट. प्लॅनचा मूड नका सरळ द्या.
चला चला चला.
ए, दमन चला.
ए पुढे चला पुढं.
आणि आणि एक गोष्ट, तिथं जाऊन कुणी काय खेळायचं नाहीये, लगेच नाही खेळायचं.
ऐका की जाताना पाच मिनिटं खेळून जायचं का?
हा, जाताना दहा पंधरा मिनिटं खेळून जाऊया.
आता आता जाता जाता.
नको आता, येताना खेळून.
बर
मग खेळ. ए, जातानी त्यांचं पण मनापासून धन्यवाद. चला कर बंद,
बाबा की.
बंद कर, बंद बंद कर. हा, त्यांचा काका शूटिंग आहे.
तिथं पटांगण आहे कुठं? मी बघितलंय मग.
काका व्हिडिओ शूटिंग काढ का जेवण.
बरं ना,
सगळे चाललेलो आहे. आता काय माहित काटाकाटी खेळणार आहे आम्ही.
म्हण.
आणि काटाकाटीमध्ये बक्षीस पण आहे. बक्षीस किती आहे?
बक्षीस जिंकलं सांगणार आहे.
बक्षीस जिंकल्या सांगितलं आहे, त्याप्रमाणे उपस्थित झाले आहेत सगळे.
बांध आहे ते खवड लावलंय ते दिसतंय ना? हा, त्या बांधावर ना तुम त्याच्या अलीकडच तुमचा जे कोणी जोडीदार असेल तर पतंग असं सोडायला जाईन.
बांध दाखव.
तुम्ही इथं रस्त्याच्या जवळ उभं राहायचं. हा, जो पलीकडे जाईन ना तो बाद होईन बरं का. तिकडे पलीकडे शेतात नाही जायचं कुणाच्या आपल्याला.
हा,
आता आपण इथं सगळ्यांना पतंग वाटप करणार आहे. पतंग आधी सगळ्याला मिळणार नाही. जी निम्मी आहेत उडवणारी त्यांना आधी मिळत, आणि जी तिकडे जाऊन सोडणारी आहेत त्यांना नंतरची पतंग भेटत. आता सगळ्यांनी काय करायचं, मंगळसूत्र बनवायचंय. कोणा कोणाला येतंय मंगळसूत्र? हात वर करा.
लय जणांना नाही येत. या चला, थांबा, बाकीचे खाली बसा.
हा, ज्यांना मंगळसूत्र येत आहे त्यांनी दुसऱ्यांना, ज्यांना येत नाही त्यांना बनवून द्यायचंय.
हा, मला ए, मला दे.
चालतंय का? हा, तुम्हाला बनवून देतात ही पोरं बनवून देतात.
आताच नाही, थांबा, शांत बसा. बारक्या आधी बसा. ए, इकडं तुम्हाला एक, तुम्हाला तुला एक बनवायचं, तुला एक, इकडे या तुम्ही दोघं दोघं एक इकडे, एक इकडे दोघं.
चालतंय चालतंय. ए मंगळसूत्र बनवाय त्यांनी बाहेर या.
आणि खाली बसव तुम्ही बारकी.
आता इकडे बस, इकडे चला, लाईनीत बसू आपण.
नाही नाही काका, मी काय म्हणतोय, आम्ही तिघांनी सगळ्यांना बनवून दिलं असतं, कारण की ह्यांचं आहे ना उडणं म्हणजे.
हा, मग तुम्ही बनवून द्या. इकडे बसून घेऊ आपण. चल इकडे गोल करून बसा या
हा चला,
इथं बसवा की आपण. नाही बसणार बाबा.
रस्त्यावर.
आप येड्यागतच करायचं आपलं. लाईन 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 आली लाईन.
लाईन आता.
लायन.
चांगली जागा आहे ना? हा, चला गोल करून बसा.
ऐका की काका, इथं बसवायचं का?
जर एवढ्या जागेत नाही बसणार, असं मोठं गोल करून खाली बसा खाली.
गोल करा, बसा.
ए मंगळसूत्र करणाऱ्या पोरांनी मंगळसूत्र आणि पतंगी आणि ती दोरा घ्या हातात.
हा, एक काम करायचं, ज्यांच्याकडे पतंग दिली असेल त्यांनी काय करायचं, पतंग घ्यायची आणि आमच्याकडे यायचं मंगळसूत्र करायचं.
थांबा, हे जा- हे तर नंतर न करू, आधी ह्या बाळा ह्यांचं पतंगीचं करू.
ए, पहिलं पतंग वाटप होईल.
प्रज्ञा इकडे ये. हा, आम्ही पतंग वाटप करतो. पकडा हे असं, इथं उभा राहा इकडे.
सर्वांनी लाईन ए, गोल करा, सगळ्यांनी गोल करा.
हा, असं धरून उभा राहा. त्यात सगळे दिसले पाहिजे.
फक्त उभं राहू ना.
हा, फक्त ही बोट फक्त वर घे, ती दिसत नाही.
गोल करा, ए, गोल करा, लाड बशी.
मोठे पोरं.
मोठा करा, मोठा, मागं सरा, मागं सरा. ए, प्रतीक, ये मागं, ये मागं.
या मोठे आहेत, या मोठे आहेत, त्या बारके आहेत पतंग.
एका एकाने उठायचं बरं का. प्रत्येक आमच्या तिघांकडे तिघच जण आले पाहिजे, गर्दी झाली नाही पाहिजे जास्त. असं या. ए, ताई बशी.
ए ऐक ना, मोठ्या पोरांच्या बाबतीत ठेवू नको, ह्यात ठेव, आपण नंतर उडू.
काय करते काय?
त्यांच्याकडे नंतर द्यायचं का?
त्यांना देऊ आधी, सगळ्यांना मंगळसूत्र करून देऊ आधी. किती
ए बसायला सांगितलं, बसायचं की बाळा, तसं नाही.
काका, बारकी किती आहेत आधी सांगा.
बारकी मोजा किती आहे? ए, तुम्ही काय बारकी आहेत होय?
असू दे, असू दे सर.
ए, असू दे, असू दे.
ए बसू दे, ज्यांना मंगळसूत्र येत नाही त्यांना बसू दे.
ए, पण येतं की तुला सगळ्यांना पतंग
नका, नका, राहू दे.
तुम्ही आधी मंगळसूत्रच बनवा की इथं एक एकाला. ब- झालं की यांना देऊ आपण.
नाही ना, आधी सगळ्यांना सगळ्यांना वाट, आधी सगळ्यांनी एक एका एका एकाने उठून
बरं, वाटा मग दोघं तिघं मग निम्म निम्म दे त्यांच्याकडे.
तिकडे बाहेर.
ए, त्याच्याकडे निम्म, त्याच्याकडे निम्म वाटा.
ए, थांबा.
पाडू नका, फाडू नका. फाटलं की मग उडत नाही पतंग.
ए, इकडे
हा वार आहे, दोन हाताने पकडा. ए वटू नका, नीट द्या आणि मा- भांडणं करू नका. ए चांगले दे की त्याला, चांगले दे. हे काय झालं याला? नाही, असं नाजूक काय काढी येते. हा, ती दे.
दर पटक्यानी. ए, कोण आहे लगे?
मजा लेने वाले हैं.
काय म्हणला परत म्हणा चिंग्या, काय म्हणला परत म्हणा. हम
हेलो गाइस, हम पतंग का मजा लेने आए हैं.
अक्षर मानव म्हण,
अरे माझे तरी
काय
अक्षर मानव पतंग.
अरे पोरं धरा ना तुम्ही.
अक्षर मानव पतंग, हम अभी पतंग उड़ा लेने के देखो गाइस,
उड़ाने के लिए आ चुके हैं ग्राउंड पर. अच्छी अच्छी पतंग है. तो गाइस ये देखो, हमारा दो पतंग तो बच्चों ने फाड़ दिया.
तरी ती ह्याची काठी बारक आहे.
मोड लगेच वागत गेलो. ह्यांना पतंग किती होईल?
चला सगळ्यांना पतंग मिळालंय का?
आणि पतंग फाटली तर रानात कोणी एकत्र करायचं नाही.
हा, सगळ्यांना पतंग मिळालंय का? सगळ्याला पतंग मिळालंय का?
हेलो गाइस, हम पतंग के मजा लेने वाले हैं। आज हम पतंग का मजा लेने वाले हैं।
ही कोणाची पतंग आहे?
सब माझी चिल्लर पार्टी,
अब इधर चिल्लर पार्टी आई है पतंग उड़ाने के लिए.
चिल्लर पार्टी है और ये तीन बड़े बड़े हैं और हम तो पतंग का हम तो चौथी में हैं.
पाचवी में बच्चा.
गप्पा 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 हो ख्याला बी माझ्यासारखी भेटली, छोटीला बी तुझ्यासारखी, आयांना बी भेटली सेम. मला बी तुझ्या बहिणीला बी भेटली, त्या ह्याला बी भेटली.
आले बसा.
कोण येते त्याला बी मला दादूला पण आयुषला बी सेम, आयुषाला पण.
दे तुझी. ह्यांना भेटले आहे त्याच्या. ए, ओ, ही काय बी म्हणते ह्यांना.
हा, आयुषाला बी. कार्तिक तुझ्यासारखी त्या ह्याला बी भेटली, त्या आलीला बी भेटली आणि त्या ह्याला बी भेटली.
वाटतं दुसरी पतंग काठी कशी हलकी ए, त्याला पतंग दे, ते आयशाला दुसरी दे. दाखव.
काळीवाली ती अरे हाय ना.
काका याला बदलून भेटेल का? काळीवाली बिळवाली नाही तसली भेटणार. काका एक काम कर की तुम्ही जोड्या जुळवा की तेवर.
जोडवतो, थांबा, शूटिंग झालं.
काका
हो, दोरा द्या दोरा.
थांबा देतो.
पुढे तुझी माझे जुडी.
दे. आम्ही मोठी घेणार मग.
एक एक काढून द्या आम्हाला, एक द्या.
राहू दे, हाय ना. अरे नाही दुसऱ्या पतंग नाही ते मोठ्यावाला आहे तो ह्यांना.
एक द्या इकडं.
मला
माझ्या
तुझ्या ह्याला मला
लय नाजूक आली ही मला.
प्रत्येक तुझी फटन वाटत लय हलकी.
मला तर तसंच वाटते, मधलेच काटे काय
देतो, दुसरी देतो.
बाब्या उडल बिडल गेला.
I, I,
मी म्हणलेलं मला चिकू काकाला सांगायची गरजच नाही, तुला मनाने दुसरी देणार. बघा हे दाखवा काका.
कारण का
बघू परत. ओके,
पण तू कशाला बांधणार शापाटी?
माझं आली.
नाही थांबा,
थांबा, गर्दी करू नका, देते सगळ्यांना बनवून मंगळसूत्र.
सगळ्यांना देतो, गर्दी कर नका, एवढं काम करा बाबा.
ओ भाई साहब, अपने से मोट लाया है पतंग के लिए. अभी हमें
अभी हमें अभी हम अभी मंगलसूत्र बनाने वाले हैं.
मंगलसूत्र बनाने वाले हैं.
तुला
काय
मंगळाचा वार.
कुठं बाबा चुकलं बिकलं तर
मी तर माझं उडवतो आता. मी
येतं मला दोऱ्याला गुंडाळाय काठी कुठं आणायची?
चुकलं बिकलं तर पतंग आहेत का?
दोरा गुंडाळाय काठी कुठं आणायची?
माझी अजून एक पतंग बहीण घेऊन येते. मी कुठं कुठं बघितलं तुम्हाला, तिकडे पलीकडे गेलेलो मी.
मला आयडिया आली. माझ्याकडे
ए आधी पाहिजे का दोरा?
तिकडे झाड आहेत म्हणून. अरे मैया, अरे पतंग तुटायची इथला का हवेने
गाठून मारून द्यावा लागेल अगोदरच ती.
पेनाने ढकल की बाल्या.
ते हवेमुळे आता उडते तशी उडल्या मग.
मला
ओ गिरकी खाली ये, त्याचा मार्क जायचा आहे ना.
ए आधी मला बी करून ए आधी
शिंगायचं असलं भारी झालंय ना मंगळसूत्र.
मार्क जाईल दापळ.
त्या बारक्याचं पण अक्कल सेम केलं.
दाद्या उडणार आहे, दाद्या दाद्या उडवणार आहे आमच्या. बारकी. खाली. दाद्याला येईन का? मला तर येतं दाद्या. मी खाली तर उडवायला लागले. मॅन भेटलंय.
बघाडे.
गिरकी कसं असते बघा रे. पडली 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 बघ पडली. आता त्याची पतंग उडवून दिली ना. तुझी
हो काय आधी शिकाल पतंग दोऱ्याने ही जरा ती तिकडे इकडे चालली
अरे मी नवीन
मगाशी तुझ्या पप्पाकडनं.
तिकडे मैं पतंग और मेरा डोका खा रही है.
दुसरा दोरा लगेच लावणार आहे.
ती कोणाची आहे?
आयन
ए घ्या पतंग, चला पुढची घ्या.
दोरा
दादा तुझी
दोरा कुठे आहे? अरे दोरा
तर
मला बी दे रे थोडा तुकडा.
काचायला लागला का?
देखो अभी मैं उड़ा उड़ाना रहता है. मेरा हो गया अभी ये दोरा बेटा, मैं इधर है, मैं मेरा डोका नहीं चल रहा.
अक्षर मानवच्या पतंगोत्सवाची बातमी जशी गावात व्हायरल झाली तशा पद्धतीने पालक लोक यायला लागले.
रमजान खान आलेले आहे इथे.
स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं. या बालगोपाळांमध्ये काही मोठी माणसं पण आनंद घ्यायला आलेली आहेत. मामा बरे आहेत का?
हा, मग काय भारी काम एकदम.
काय म्हणताय? भारी काम आहे ना?
मग
तेवढाच सुट्टीचा पोरांचा दिवस मोबाईल पासून लांब जातील जरा आणि चांगला खेळ खेळतील.
मग पंचमी मग काय
आपण लहानपणी खेळायचो खेळ, पण आता पोरांना हे खेळ खेळायलाच कोणीतरी सांगावं लागतंय, है ना?
आल्यात ना आता खाण आल्यात ना.
हा.
बारीक बारीक पंचमी.
सोड सोड की.
सारथी, आता त्यांची पतंग घ्या आणि तुम्ही सुरू करा.
मला पतंग उडवायला येत.
देतात की ते तयार करून. हा बघ, हे धर पिशवी तुझ्याकडं.
आणि कुणाला एक सुद्धा पतंग देऊ नको, कुणाला पतंग देऊ नको त्यातले.
शरू, गुत गुंता काढ की त्याचा, खाली बसून काढा.
इवर
अगं ह्याच्यात दोरा संपायचा, आता काय करू? माझी बुद्धी ओके
चिकू काका तिकडे घेऊन राहिले.
तुझी कापते मी.
ए शंभू
तुझी कापणार पाहिजे.
इकडे.
आकाश.
हो चिकू काका.
हा का त्या पिल्ल्याने काय केलं?
सगळ्या बाहेर कशाला काढल्यात?
अहो, दादानी काढलं सगळे. मी का काढलं?
त्यांच्या आजोबांकडनं घ्या.
अहो, पतंग बघा ती.
अरे वा वा वा, कोणाची लय लांब गेली ही पतंग.
माझी.
काय नाव तुमचं?
कार्तिक.
कार्तिक चव्हाणची पतंग सगळ्यात लांब गेली आहे.
एवढा जोर आहे तरी. पतंग माझी पतंग.
आपल्या छोटी दीदीच्या पतंगीला बघ काय झाड उगावलंय.
कार्तिक काय तुझं पतंग आहे की?
हा, वड वड वड.
आया आया का त्यांनी?
थांब थांब थांब, येऊन दे खाली. झाडाचं वजन कमी करू.
पतंगीला काय झालं? अरे काय अटॅक यायला लागला काय पतंगीला? अरे पतंगीला वड
ए मध्ये मध्ये येऊ नका दुसरे पतंग घेऊन.
वड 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 वड
ए, काटा काटा येत नाही कशा?
वड कार्तिक वड.
वड कार्तिक वड, गुतली बघ,
नाही गुतली.
थोडक्यात निघली बघ.
शंभू सर. अरे माझ्या मध्ये कुठं? दादा.
फास्ट गुंडाळा, फास्ट. अरे वा, अरे वा वा वा,
दोरा नाही सोडायचा ना, अख्खा गुंडी टाकून दिली वय.
अरे वा. तू का सोडून देते हातातून पण?
इकडे आण, इकडे आण, सोड शंभर तुझं. हे सगळं दोरा कशाला सोडला?
अरे माझी पतंग लागा मध्ये असं काय करतात
दोरा गुंडाळा, दोरा गुंडाळा.
आता शिपूट कमी पडला.
आणा आणा, शोधून आणा.
कार्तिक शिपूट बघ लागा कुठेतरी. थांब बघ तू.
कुठे? अरे वा वा, इथं एक पतंग आहे ज्याला शेपटी नाही, न शेप बिना शेपटीचा पतंग आहे.
एक नंबर काढतो. काय
उडली का नाही पतंग आपली?
नको तू चाला बाबा, मी माग
उडली ना? परत खाली आली वय. परत वर सोडा, दोरा गुंडळून घ्या.
आहे बाबा, तू तिकडे गावात बाजारात घेऊन जाते मला. दाटू दाटून बाबा म्हणा बाजारात किती वाट.
रमजान सोडा की आता, वारं नाही का?
अरे कुतुडा होतो आणि वारं नाही.
ए दोरा सुटला, <laughs> छोटीचा दोरा सुटला.
उलटी पतंग, परत उलटी पतंग.
असू द्या बस.
ए द्वा शंभू, ते द्वा द्वारा तोड आणि
वरड वरड बगाडे वरड, बगाडे जिंकला. बगाडे, बगाड्याने पतंग कापलेली आहे.
दोन जणांच्या का माझ्या बरं यायला लावा.
बगाडे आणि आदित्य चव्हाण कापा कापी.
अरे की बघा. तो भेटूया हो का भेटूया.
ए बगाडे, हा कापा. बगाडे आणि आदित्य काटा काटा.
बच्चे कुठे बच्चे कुठे?
आदित्य चव्हाणची काटलेली आहे पतंग बगाडेनी. भागो. आणि आज बगाडे,
तीन जणांची काटली. संग्राम मंगळसूत्र बगाडे.
नाव काय तुझं? नाव काय?
ही कुणाची आहे?
ए बगाडे, नाव काय तुझं?
रणवीर.
रणवीर बगाडेने तिघांची पतंग काटलेली आहे. इथं वर- रणवीर बगाडे पहिला क्रमांक आलेला आहे. टाळ्या वाजवा.
थांबा आता, थांबा, अजून एकदा आहे. अजून मी आहे.
अजून एक राहिलाय. असली पाहिजे ना.
Very good, very good,
Very good Bagade, very good. ए सेकंड करा त्याला सगळे.
very good Bagade.
पाणी सेकंड कर त्याला. संग्राम ये पुढे, ये लवकर लवकर. ए चल वाघमारे पुढे ये. संग्राम ये की. शरू ये, शरू ये लवकर.
शूर कुठे जा.
नाही नाही नाही.
Bagade is winner. Second second. त्याला जा, त्याला जा. संग्राम दादाला विनर आहे विनर. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. बगाडेनी छान पतंग काटलेले आहेत सगळ्यांच्या. ए आता सांगा क- कोणी कोणी
नंबर कुणाचाच नाही आला. काका, काका, कुणालाच नंबर देऊ नका. मज्जा मज्जा पतंगी आलेला आहे जणांकडे.
ए कोणी कोणी काय काय केलं खेळ सांगा. पतंग कसे काय?
आधी आम्ही मंगळसूत्र केला, मग सगळ्यांना मंगळसूत्र करून उडवून द्यायला.
आम्ही तिघांनी मिळून
अं, सगळ्यांचं मंगळसूत्र केला आणि सगळ्यांच्या पतंगी उडावल्या आणि मग आमच्या बी उडाले.
पुढं
आम्ही बी उडावले.
शंभू तुझं सांग पतंग.
माझी लय फाटलेली तरी उडत होती आणि दुसरी नाही उडली.
पण मग दोरा सोडला का सगळा? बगाडे तू काय काय केलं सांग.
काय मी काटली पतंग, काय नाही केलं.
पतंग काटली आणि
पहिला नंबर पहिला चिटिंग करून, पण मी लावलंच नव्हतं ते.
त्याची तू त्याची आणि कोणाची पतंग अडकली होती?
तात्याची.
मग काय केलं तुम्ही?
त्याची तोडूनच लावली.
हा आणि मग आणायला गेला हरवलेली.